छत्रपती शिवाजी महाराजांचं 350 वर्ष झाल्यानंतर सुद्धा जय जयकार होतो, हे कुठंतरी त्याच्या मनामध्ये, त्याच्या पोटामध्ये दुखत आहे. त्यामुळे तो 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा नामशेष करा, स्थगित करा, असा बरळ त्याच्या तोंडून वकली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वाभिमानी, जय स्वराज्य. मी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष सदा पाटील पुयड. काल म्हाताऱ्याने पुन्हा एकदा गरळ ओकलेली आहे. त्याला आमच्या भाषेमध्ये झुरुळ म्हणतात. त्याने असं म्हणलेलं आहे, अख्ख्या जगामध्ये रायगडवरचा 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा जगभर पोहोचलेला आहे, तरीसुद्धा ह्या महामूर्ख व्यक्तीला कसल्याच प्रकारचं छत्र, त्यामुळे मी त्या झुरुळाला वेळीच सांगतो, तुझ्या बापाची पुण्यतीथ, तुझ्या वडिलांची जयंती, इवन तुझा वाढदिवस तू तिथीप्रमाणे कर, पण सामान्य शिवछत्रपतींचे जे खरोखर मावळे आहेत, युवराज छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारावर जे व्यक्ती चालतात ते 6 जूनलाच राज्याभिषेक सोहळा करतील आणि 19 फेब्रुवारीला शिवजयंती करतील. तुझ्यासारख्या महामूर्ख व्यक्तीने समाज माध्यमावर किंवा कोणता तरी संवेदनशील विषय महाराष्ट्रामध्ये चालू असला की वेळीच तू टपकून त्याला डायव्हर्ट करण्यासाठी तू येतोस, ते आम्हाला तुझं किंवा सर्वसामान्याला माहिती झालेलं आहे. त्यामुळे तुझ्याकडे कोणीही लक्ष देणार नाही. आणि या वेळेस एवढा या ठिकाणाहून इशारा देतो, तुला जर तिथीप्रमाणे जर राज्याभिषेक सोहळा करायचा असेल तर आम्ही कधी तुला विरोध केला नाही. त्यामुळे तू तुझा काय ते करायचे ते कर, पण 6 जूनच्या राज्याभिषेक सोहळ्याला तू विनाकारण गालबोट लावू नको, विनाकारण नाव ठेवू नको. या ठिकाणाहून एवढा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड व स्वराज्याच्या माध्यमातून इशारा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.